विकासाकरता आपण निधी उपलब्ध करून दिलाय. लोणार सरोवर पर्यटन विकासाकरता एक्क्याण्णव कोटी रुपये दिले आहेत. गोसीखुर्द येथे जागतिक दर्जाच्या जलपर्यटनाचं मी त्या ठिकाणी सांगितलं. त्यासोबत या ठिकाणी विदर्भ आणि मराठवाड्यात कापूस आणि सोयाबीन याच्या मूल्य साखळ्या विकसित करण्यात आल्या आहेत. चालू वर्षी पाचशे वीस कोटी रुपयाचा कार्यक्रम या ठिकाणी आपण कापूस आणि सोयाबीनच्या मूल्य साखळी या विकसित करण्याकरता या ठिकाणी करतो. यापैकी दोनशे अडतीस कोटी हे कापसासाठी आणि दोनशे एक्क्याण्णव कोटी तेलबिया आणि सोयाबीनसाठी या ठिकाणी देण्यात आले आहेत. त्याचबरोबर कापसासाठी पाचशे आणि सोयाबीनसाठी दोनशे सत्तर शेतकरी उत्पादक संस्था कंपन्या या आपण या ठिकाणी स्थापन करतो आहोत. आपल्याला कल्पना आहे की नानाजी देशमुख कृषी समृद्धी प्रकल्प ज्याचा पहिला टप्पा आपण पूर्ण केला, पहिल्या टप्प्यामध्ये पश्चिम विदर्भ आणि मराठवाडा त्यामध्ये होता. पहिल्या टप्प्याचं यश पाहता वर्ल्ड बँकेने स्वतःहून दुसऱ्या टप्प्याला मान्यता दिली. आता या दुसऱ्या टप्प्यामध्ये संपूर्ण विदर्भ आणि संपूर्ण मराठवाडा त्या ठिकाणी आपण घेतलेला आहे आणि सहा हजार कोटी रुपये या नानाजी देशमुख कृषी समृद्धी प्रकल्पाच्या माध्यमातून आपल्या विदर्भातल्या शेतकऱ्याला त्या ठिकाणी मिळणार आहे. आपल्याला कल्पना आहे की मागील वर्षी आपण पंधरा हजार रुपये हेक्टरी दोन हेक्टर पर्यंत असा धानाला बोनस दिला होता. या वर्षी तो पंधरा हजारावरनं वीस हजार रुपये आपण केलेला आहे आणि चौदाशे कोटी रुपये हे धानाच्या शेतकऱ्याला त्या ठिकाणी आपण देतो आहोत. खरं म्हणजे आपण जर बघितलं तर वेगवेगळ्या प्रकारे या ठिकाणी वस्त्रोद्योगाचे जे झोन तयार केले आहेत त्या झोनमध्ये आपण चार झोन तयार केले आहेत. कापूस उत्पादनाच्या आधारावर हे चार झोन आहेत आणि तिथल्या वेगवेगळ्या सवलती आपण दिलेल्या आहेत. यातल्या झोन क्रमांक एक मध्ये विदर्भाला ठेवण्यात आलेला आहे, त्यामुळे विदर्भाला त्याचा मोठा फायदा होताना आपल्याला पाहायला मिळेल. खरं म्हणजे अनेक विषय या ठिकाणी मांडण्यासारखे आहेत, पण मी एवढंच सांगू इच्छितो की हे सरकार आल्यापासनं या सरकारचं विदर्भाकडे पूर्ण लक्ष आहे. जलसंपदाच्या बाबतीत मोठ्या प्रमाणात आपण मंजुऱ्या दिल्या आहेत, पैसा दिलाय, काम आपण करतो. विदर्भातल्या शेतकऱ्याला या ठिकाणी फायदा झाला पाहिजे अशा प्रकारच्या योजना आपण राबवतो.
आता तर आपल्याला कल्पना आहे, महाराष्ट्रामध्ये कृषी सौर वाहिनीची योजना आपण सुरू केलेली आहे. मला विश्वास आहे की येत्या तीन वर्षामध्ये विदर्भासहित महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला दिवसा बारा तास वीज आपण देऊ शकू अशा प्रकारची व्यवस्था आपण त्या ठिकाणी केली आहे. आणि म्हणून मी मनीषाताई तुमचं आणि प्रवीण भाऊ तुमचं मनापासून अभिनंदन करतो आणि आभार मानतो की तुम्ही विदर्भाची चर्चा या ठिकाणी उपस्थित केली. आणि मला विश्वास आहे इतरही आमच्या विरोधी पक्षांनी देखील चांगले मुद्दे मांडले आहेत. माझ्या बोलण्यात काही मुद्दे कदाचित सुटले असतील, पण चिंता करू नका, भाषणात मुद्दे सुटले तरी मनातनं मुद्दे सुटू शकत नाही, कारण मनात विदर्भच आहे. त्यामुळे काही अडलं असेल तर ते देखील आपण पूर्ण करण्याचा प्रयत्न करू. मी एवढंच बोलतो आणि सुधीर भाऊंना काही.